महाविकास आघाडीचा 20 ऑगस्टला मुंबईत मेळावा. राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मेळाव्याचं आयोजन. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह इतर महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित. पुण्यातल्या नारायणगावमध्ये अजित पवारांच्या लाडकी बहीण यात्रेला भाजपच्याच नेत्यांचे काळे झेंडे. राष्ट्रवादी एकटीच क्रेडिट लाटत असल्याचा आरोप. अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्यामुळे अमोल मिटकरी आक्रमक. देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करण्याची मिटकरींची मागणी. मुख्यमंत्री शिंदे आज सातारा दौऱ्यावर. आज साताऱ्यात लाडकी बहीण कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार योजनेचा शुभारंभ. सरकारला बळ दिलं तर लाडक्या बहीण योजनेची रक्कम महिना 3000 रुपये करू, एकनाथ शिंदेंचं आश्वासन. सुळे आणि राऊतांची टीका. महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभेच्या निवडणुका एकत्र होण्याची शक्यता. 4 ऑक्टोबर नंतरच निवडणूक कार्यक्रमाची होणार घोषणा. महायुतीचा कोल्हापूरमध्ये होणारा पहिला मेळावा रद्द. लवकरच नवीन तारीख जाहीर करणार, हसन मुश्रीफांची माहिती. राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे आज एकाच कार्यक्रमात. प्रभादेवीमध्ये आदित्य ठाकरेंच्या हस्ते होणार बालाजी मंदिराची पायाभरणी. कार्यक्रमाला राज ठाकरेही राहणार उपस्थित. बिस्किट खाल्ल्याने 257 विद्यार्थ्यांना विषबाधा. छत्रपती संभाजीनगरच्या केकत जळगावमधील शाळेतला प्रकार. 7 विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली. नागपुरात युक्तिवाद सुरू असतानाच वकील कोसळला. जजनं स्वतः वकिलाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. SB पवारांच्या प्रयत्नांचं कौतुक.